हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा ब्लॉग आहे नवरात्री उत्सवबद्दल. आमच्या सोसायटीमध्ये फक्त 8 जण राहायला आले, त्यामुळे navratri ustav खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आम्ही करणार आहोत. तर मी ह्या ब्लॉगमध्ये शेअर करते की आम्ही कसं navratri ustav साजरा केला आहे. तर आदल्या दिवशी सगळ्यांनी छान असं पार्किंग क्लीन करून घेतली. त्यानंतर सकाळी सगळ्या लेडीजनी मिळून हे पूर्ण देवीची मांडामांड केली, पूर्ण मांडणी व्यवस्थित. त्याचप्रमाणे काहींनी रांगोळी काढली, छान अशी सजावट केली आणि काहींनी व्हाईट साडी घालून आलेल्या, मस्त अशा रेडी होऊन आलेल्या. त्यानंतर छान असं आरती घेतली आम्ही सगळ्यांनी मिळून. तर सगळ्यांनी अशा प्रकारे छान असं डेकोरेशन केलं देवीसाठी. आणि मग अजून मेंबर्स जास्त बिल्डिंगमध्ये नसल्यामुळे खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने आम्ही हे navratri ustav करणार आहोत. तर पुढच्या वर्षी अजून खूप छान पद्धतीने navratri ustav आम्ही करू. आणि ह्या आमच्या सोसायटीच्या आजी आहेत, एकच ह्या छान आजी आहेत आमच्या सोसायटीमध्ये. त्यानंतर सगळ्यांनी देवीचा आशीर्वाद घेऊन आरती करून झाल्यावर सगळ्यांनी देवीचा आशीर्वाद घेतला आणि मग आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम केला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान असा प्रसाद घेतला आणि मग संध्याकाळी पण गरबा आणि आरती होती, त्यामुळे आम्ही संध्याकाळच्या वेळेस रेडी झालो आणि nivith आणि मी निघालो आरतीला आणि गरबा खेळायला. तर इथे पूर्ण डेक स्पीकर वगैरेची अरेंजमेंट चालली होती गरबा खेळण्यासाठी. सगळे सोसायटीचे जे मेन्स आहेत ते स्पीकर वगैरेची अरेंजमेंट करत होते. त्यानंतर आरती केली आणि सगळ्यांनी पुन्हा आशीर्वाद घेऊन प्रसाद वगैरे घेऊन गरबाला सुरुवात केली. तर अशा प्रकारे एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने आम्ही यावर्षी navratri ustav साजरा करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक मेंबर गरबा खेळून झाल्यावर खाण्यासाठी सगळ्यांसाठी नाश्ता आणणार असंही ठरवलं होतं. त्याचप्रमाणे सगळे मेंबरमधला एक एक जण रोज असं गरबा खेळण्यासाठी नाश्ता छान असं घेऊन येतो आणि आम्ही छान असं navratri ustav एन्जॉय करतो. तर अशा प्रकारे सकाळी घरातली कामं आवरून सगळ्या लेडीज आज सकाळी आरती करून घेतात आणि त्यानंतर संध्याकाळी मेन्स वगैरे आल्यावरती सगळे मिळून देवीची आरती करतो. त्यानंतर प्रसाद घेऊन छान असा गरबा एन्जॉय करतो आणि मग ज्यांची टर्न असेल ते नाश्ता घेऊन येतात. छान नाश्ता आम्ही एन्जॉय करतो सगळे मिळून. तर अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये navratri ustav आम्ही सेलिब्रेट करायला सुरुवात केली आहे. तर सध्या आम्ही गरबा एन्जॉय करत आहोत. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हॅपी नवरात्री, बाय.